तर आता माझे सगळे भांडे घासून झालेले आहेत आणि बघितलं किती मस्त दिसत आहे. तर त्याच्यासोबत ही कढई पण घासून घेतली. पितळी भांडे बाकीचे सगळे ठेवून दिलेत मी, जेवढे लागतात तेवढंच घेतलेले आहे. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आता दोन दिवसावर गुरुवार येईल आणि उपवास असतील सगळ्यांचे. तर माझी त्याचीच तयारी सुरू आहे. तर सगळे देवाचे भांडे आहेत ते मी आता स्वच्छ करून घेणार आहे आणि काल जे मला साहित्य आणायचं होतं ते सगळं मी आणून घेतलं आहे आणि थोडंफार काही लागेल ते मग गुरुवारच्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी आणलं जाईल. तर आदल्या दिवशीच तयारी केलेली असली ना तर मग खूप फरक पडतो आणि आपल्याला पण ताण नाही राहत, कारण मुलांची शाळा वगैरे असते, डबा वगैरे असतो, तर त्याच्यासाठी मग निवांत पूजेला वेळ मिळावा त्याच्यासाठी मग मी माझी अशी पूर्वतयारी मी करून ठेवत असते.
तर आता मी इकडे तांब्या जो आहे तो पितांबरीने घासून घेत आहे. हे भांडे मी पितांबरीनेच घासत असते. आपलं लिंबू आणि मिठाचं लावलं तर ते लगेच डाग पडतात, त्याच्याने एवढं व्यवस्थित लगेच क्लीन होतं पण लगेच डाग पडतात त्याच्यावर. त्याच्यासाठी मग मी पितांबरी वापरत असते किंवा आपली जी भैया पावडर असते ती तीसुद्धा चांगली असते. तर ती पण आहे माझ्याकडे, पण मी आता पितांबरीच घेतलेली आहे आणि हातानेच घासून घेते, कारण घासणी लावल्यावर कसं आपण दुसरे आपले जेवणाचे भांडे असतात ते सुद्धा घासले जातात त्याच घासणीने. त्याच्यामुळे मी देवाचे भांडे हातानेच घासत असते आणि व्यवस्थित स्वच्छ होऊन जातात, काही वेळ नाही लागत जास्त. तर आता मी व्हिडिओ जरा फास्ट केलेला आहे कारण खूप मोठा व्हिडिओ होणार होता त्याच्यासाठी. मग आता व्यवस्थित घासून घेते आणि मग ठेवून देते. त्या दिवशी कसं मग आरामात आपल्याला पूजेसाठी वेळ मिळावा त्याच्यासाठी मग पूर्वतयारी अशी करून घेत असते मी. जसं की मुलीची शाळा, डबा वगैरे, सकाळीच तिची शाळा असते, त्याच्यामुळे मग त्याच वेळेस नको गोंधळ उडायला, तर मग माझी जी तयारी असते ती मी दोन दिवसापूर्वीच करून ठेवत असते. आणि दुसरं काही लागणारं साहित्य होतं बाजारातून आणायला, तर ते मी आणून ठेवलेलं आहे आधीच. तर हा दिवा नवीन घेतलेला होता, तर त्याचं स्टिकर राहिलेलं होतं बघा, तर ते मी हातानेच काढून घेतलं. पितांबरी लावली ना तर जे चिकट असतं आपलं स्टिकर लावलेले असतं ना ते सुद्धा निघून जातं व्यवस्थित. बाकीच्या भांड्यांना नाही निघत, पण पितांबरीने निघून जातं व्यवस्थित. जे आपण घासणीने घासतो त्याच्याने क्रॅश पडतं, पण पितांबरी लावल्यावर आहे ना व्यवस्थित निघून जातं. ते स्टिक जे असतं ते व्यवस्थित निघतं. हे बघा, व्यवस्थित निघून गेला. हा दिवा नवाच होता, मी धनतेरसला घेतलेला होता हा दिवा, तर त्याच्यामुळे मी तसाच लावलेला होता, स्टिकर वगैरे काही काढलेला नव्हता त्याचा. तर आता काढते. आणि त्याच्याने व्यवस्थित निघून गेला. तर जेवढे पण माझे पूजेचे भांडे आहेत तेवढे मी धुवून घेतले आणि व्यवस्थित ताट ताटसुद्धा हे एकच ताट आहे माझ्याकडे. आणि जो आधीचा तो तांब्या बघितला तो जुना आहे माझ्या सासूचा आणि तो आता मी वापरते. जुने भांडे बघा, पितळी तांब्याचे भांडे असतात ना, ते अजिबात खराब होत नाही. उलट म्हणजे म्हणतात ना जुनं ते सोनं, तसंच आहे. माझ्याकडे पुष्कळ त्यांचे जुने भांडे आहेत, तर मी सगळे सांभाळून ठेवलेले आहेत, कधीच खराब होत नाही. एकदा काही म्हणजे असं घासून ठेवलं की नवेचे नवे दिसतात. तर हे बघा, दिवेसुद्धा किती मस्त दिसत आहेत. अजून त्यांना विमबारने घासायचं आहे. तर थोडीशी पितांबरी लावली की लगेच नवेच्या नवे होतात. आपण कितीही नॉनस्टिक घेतलं, कितीही स्टीलचं भारी घेतलं, पण ते खराबच होतात. पण पितळ आणि तांबा अशी वस्तू आहे की ती कधीच खराब होत नाही. असे दाबले वगैरे जातात किंवा वेळेनुसार कधी हातातून पडले तेव्हा असे चेपले जातात, पण खराब अजिबात होत नाही आणि मोडमध्ये सुद्धा देता येतात. पण शक्यतोवर नाहीच एवढे घाण होत हे पितळी भांडे. खूप मस्त वाटतात. पूर्वीचे लोक कसे खूप सांभाळून ठेवायचे, त्यांच्याकडे तर असेच भांडे राहायचे जेवणासाठी सुद्धा, पाणी पिण्यासाठी सुद्धा. आता तर मॉडर्न जमाना आहे, आता तर कोणी एवढं वापरत नाही, पण वापरायला पाहिजे, शरीराला सुद्धा खूप चांगलं असतं. तर माझ्याकडे पण असे पितळी तांबे आहेत, तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी कसे आहेत. एकदम जुन्या टाईपचे आहेत, पण मी आता ते ठेवून दिलेले आहेत. आता मी मस्त विमबारने हा विमबार हाताला घेतला आणि हातानेच व्यवस्थित त्यांना घासून घेतलं. तर बघा किती चमक आलेली आहे भांड्यांना. आता एका कॉटनच्या रुमालने पुसून घेते मी. लगेच पुसून घ्यायचं, मग डाग नाही पडत पाण्याचे. नाही पुसलं तर मग लगेच पाण्याचे डाग तसेच राहतात आणि ते मग काळपट दिसतात. तर बघा थोडंसं पाणी निथरून झालं की मग लगेच पुसून घेतले. तर खूप मस्त पुसलं ना मग त्याची जी चमक असते ती लवकर जात नाही, व्यवस्थित राहतात भांडे.
तांब्या थोडासा आहे तो साईडला चेपलेला आहे, कधीचा ठेवलेला होता, तर मी आता घेऊन आली इथे माझ्याकडे. म्हटलं मी आता वापरेल त्याच्यासाठी मग मी घेऊन आली. आणि माझ्याकडे असा तांब्या पण नव्हता, मला कधीचा घ्यायचा होता पण काही घेणं झालं नाही होतं म्हणून मी घेतलं नव्हतं खरं तर. तर तिथे पण असंच पडून होता, मग मी आता घेऊन आले. तर आता त्याला मस्त वापरते मी. तर कळस भरण्यासाठी लागेल तो. कळशी पण आहे पण कळशी जरा जास्त मोठी होते, त्याच्यामुळे मग मी तांब्या आता घेऊन आले. तर ही पूर्वतयारी करण्याचा उद्देश म्हणजे असा की आपल्याला दगदग नको व्हायला त्या दिवशी. आणि काही वेळेस काय होतं की लोड पडतोय आणि मग मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात आणि प्री प्लॅनिंग असली ना तर मन प्रसन्न राहतं. खास करून जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे सगळ्या गोष्टी करतो ना तेव्हा तर ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाच्या आहेत. पूर्वतयारी केली मग आपल्याला नाही समाधान वाटतं की नाही आपण सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नंतर कसं मनाला खंत वाटते की खूप घाईत केलं आणि जीवावर आल्यासारखं होतं मग त्याच्यासाठी.
तर आता माझे सगळे भांडे घासून झालेले आहेत आणि बघितलं किती मस्त दिसत आहे. तर त्याच्यासोबत ही कढई पण घासून घेतली. पितळी भांडे बाकीचे सगळे ठेवून दिलेत मी, जेवढे लागतात तेवढंच घेतलेले आहेत.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि भाकरी बनवायला घेतल्या होत्या. संध्याकाळचं आमचं जरा म्हणजे भाकरीचाच बेत असतो, ज्वारी किंवा बाजरीची. तर हे ज्वारीचं पीठ आहे. तर मी तुम्हाला सांगते माझी पद्धत भाकरीची, तर ज्यांना कोणाला येत नसेल त्यांना उपयोगी पडेल. तर इथे पीठ मळताना आहे ना थोडं थोडं पाणी करूनच मळायचं, एकदाच पाणी मळा टाकायचं नाही मळताना, कारण थोडं थोडं घेतलं ना मग व्यवस्थित भाकरी अजिबात तुटणार नाही आपली आणि आपण कशी थापटली तरी पण ती व्यवस्थित येते. पण माझी पद्धत जरा वेगळीच आहे एकदम, म्हणजे मळायला आपल्याला गव्हाचं पीठ जसा वेळ लागत नाही तसं जास्त वेळ मला बाजरीच्या किंवा जा ज्वारीच्या भाकरी बनवायला लागतो. तर अशा प्रकारे मी बराच वेळ घेतला होता, व्हिडिओ जरा मी स्पीडने केला. तर आता बघा असं गोळा घेतलेला आहे मी आणि पीठ लावून घेतलं आणि व्यवस्थित त्याला गोल राऊंड केलं. आणि आता बघा माझी स्टाईल भाकरी थापायची. असं केलं ना तर मग भाकरी एकदम गोल असते, डायरेक्ट थापायला घेतलं का मग एवढी गोल दिसत नाही. माझी अशीच पद्धत आहे करायची. तर आता पीठ एका ठिकाणी गोळा करून दोन्ही हाताने अशी थापते.
खूप मस्त येतात, लगेच होतात, थापायला वेळ नाही लागत, पण पीठ मळायला थोडा जास्त वेळ लागतो मला. पीठ जर चांगलं व्यवस्थित मळलं ना भाकरी एकदम मस्त येते आणि तुटत पण नाही. अशी व्यवस्थित एका हाताने आता करून घेते भाकरी. पूर्वीच्या बायका बघा हातावर भाकरी करायच्या ना तर पीठ मळायच्या खूप भारी. आपल्याला तर जमणार पण नाही आता हातावरच्या भाकरी. त्यांच्या किती मोठ्या भाकरी असायच्या तरी अजिबात असं वाटायचं खालून तुटून जाईल, पण नाही तुटायच्या त्या, कारण की त्या पीठ मळायला जास्त वेळ घ्यायच्या आणि मळायची टेक्निक पण त्यांची खूप वेगळी. असं थोडं थोडं पाणी घेऊन त्या पिठाला खूप असं मळणार, मग तेव्हा पीठ असं मुरतं मस्त आणि मग तेव्हा भाकरी छान येते. आणि मी हे जे पाणी लावते ते कोरडं पीठ वरून येतं ना, मग भाकरी पांढरी दिसते, त्याच्यासाठी वरून असं पाणी लावून घेत असते मी. तर आता खोल तवा आहे माझ्याकडे, या तव्यावर टाकली ना किंवा भाकरी केली ना तर मस्त टम्म फुगते भाकरी. जो उथूळ तवा असतो तो त्याच्यावर फुगत नाही एवढी भाकरी, याच्यावर छान भाकरी येते. असं कडेने व्यवस्थित सगळीकडून पाणी लावून घेतलं, मग पांढरी दिसणार नाही पाणी व्यवस्थित लावल्यावर. मस्त गोल आलेली आहे बघा आणि म्हणजे अशी फाटली पण नाही आहे. आता जे वरचं पाणी लावलेलं आहे ते पूर्ण कोरडं झाल्याशिवाय भाकरी उलटायची नाही. आणि काही जण खूप ड्राय करतात तर भाकरीला तडा येतो बघा, तर त्याच्याचमुळे तडा येतो. तर आता असा ड्राय झालेला आहे, जास्त सुकलेला पण नाही आहे पाणी. तर लगेच उलटी केली. आता व्यवस्थित खालच्या साईडने एकसारखी शिजू द्यायची भाकरी, तेव्हाच पालथी करायची. जर एकसारखी शिजली नाही तर भाकरी फुगत नाही. तर आता एका साईडने शिजून घेते मस्त आणि मग भाकरीला पालथी करते. तर संध्याकाळचा आमचा जरा भाकरीचाच बेत असतो जास्त करून, कधीतरी असतात, कारण दिवसा कसं चपातीच बनवावी लागते, मग दोन्ही टाईम चपाती नको वाटतं आणि भात पण जास्त नसतं आमचं, कधीतरी आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा असतं. तर एका साईडने व्यवस्थित शिजून घेतलेली आहे भाकरी, आता फुगेल बघा. शिजली नाही तर कधीच भाकरी फुगत नाही, शिजायचीच व्यवस्थित टेक्निक केली ना तर मग मस्त फुगते भाकरी. बघा आता फुगते भाकरी. जास्त करून ज्वारीचं पीठ आहे ना, ज्वारीची भाकरी कोणाला जमत नाही, कारण त्याला चिक्का नसतो ज्वारीला, त्याच्यामुळे. आणि मग कोणी गरम पाणी टाकून पिठामध्ये तेव्हा करतात भाकरी, पण गरम पाण्यामध्ये केली ना तर मग वातड होते. तर व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून मळलं तेव्हा व्यवस्थित होते. आणि आता इकडे हे बघा, मी तुम्हाला मक्याचे वडे दाखवते. आमच्याकडे मक्याचे सुद्धा वडे केले जातात. आणि हे आपली जी कुरडईची भाजी करतो आपण, कुरडई भिजत घालतो चुरा करून आणि तशाच प्रकारे हे मक्याचे वडे भिजत घालायचे. पंधरा वीस मिनटं मस्त नरम झाले की मग त्याच तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, लसूण वाटून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडे नरम झाले का मग तेव्हा लगेच भाजी बनवायला घ्यायची. त्याच्यामध्ये कांदा वगैरे घालायचा नाही. एकदम मस्त लागतात मक्याचे वडे. मके असेही आपण खात नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्या शरीरात गेले तर छान राहतं. मके म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला मिळायला पाहिजे त्याच्यासाठी मग. तर आता इथे मी लाल तिखट मसाला, हळद घातलेला आहे आणि थोड्या वेळाने लगेच आपले जे मके आहेत भिजलेले ते घालून घेते. पाच मिनिटात होते ही भाजी, काही वेळ लागत नाही. मॅगी खाण्यापेक्षा तर ही चांगलीच आहे. तर व्यवस्थित डब्याला पण दीदीला छान आवडते मस्त आणि जास्त वेळ पण लागत नाही बनवायला. जेव्हा भाजी नसते ना तेव्हा ऑप्शन चांगला आहे. डाळीचे वडे जसे आपण बनवून ठेवतो ना तशाच प्रकारे हे वडे बनवले जातात. तुमच्याकडे बनवले जातात की नाही मला माहिती नाही. तर आता मीठ घालून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते. डाळीचे वडे जितके टिकतात ना तितकेच हे वडे पण टिकतात, व्यवस्थित टिकतात मस्त. आणि कधीतरी बरं असतं काहीतरी नवीन असं. तर आता मी कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त मिक्स करून घेतलं. तर बघा पाच मिनटं झाकण ठेवलेला होता, तर आता तयार झालेली आहे भाजी आपली. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे माझे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील.